शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानीचे डफडे बजाव आंदोलन. गेल्या महिनाभरापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, मूग, उडीद, तीळ पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. किंबहुना शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर. त्यामुळे नुकसान झालेल्या पिकाचे तात्काळ पंचनामे करून भरीव मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी व खामगाव तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा, अशा विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने खामगाव येथील उपविभागीय कार्यालयासमोर डफडे बजाव तसेच चटणी भाकर खाऊन शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करण्यात आले. गेल्या वर्षी झालेल्या अतिवृष्टीच्या मदतीमध्ये झालेले पंचनामे हे गाव पुढारीच कर्मचारी यांच्या संगनमताने झाले असून खऱ्या अर्थाने नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना लाभापासून वंचित ठेवण्यात आले आहे. शेतकरी बांधवांचे नाव समावेश करून घेण्यात यावे, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने चार ऑक्टोबर रोजी उपविभागीय अधिकारी यांच्या इमारतीवरून खाली हजारो शेतकरी उड्या मारणार, तरी शासनाने दखल न घेतल्यास येत्या सहा ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री यांच्या गाडीखाली उडी मारून आत्महत्या करणार, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील यांनी यावेळी बोलताना दिला आहे.
आमच्या मागण्या ह्या आहेत, गेल्या वर्षी आम्ही गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीचे पैसे आमच्या खात्यात टाका ही आमची मागणी आहे, प्र प्रमुख मागणी होती. तर आम्ही दिनांक सतरा तारखेला सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी आम्ही मी व माझे सहकारी उपोषणाला बसलो होतो. त्याच्या अनुषंगाने शासनानं त्याची दखल घेऊन गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीचे आणि गारपिटीचे पैसे टाकण्यास सुरू, परंतु झालं असं की ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान नाही त्यांना पैसे मिळाले. त्याचं ते झालं असं की बा ते गावपुढारी आणि कर्मचारी यांनी संगनमत करून ते पैसे त्यांच्या खात्यात टाकले. खऱ्या अर्थानं ज्या शेतकरी बांधवाचं नुकसान आहे त्यांना नाही दिले. आणि दुसरा दुसरी गोष्ट अशी आहे की बा खामगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करा. आता ओला दुष्काळ याच्यासाठी की बा गेली मै गेला महिनाभर झाले आमचा उडीद गेला, आमचा मूंग मूंग गेला, आमचं सोयाबीन सोंग्याचं काम नाही. आता या दळबद्री सरकारला, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला आम्हाला डफडे वा डफडे बजाव आंदोलन तेवढ्यासाठी करावं लागलं की हे जा जागे झाले पाहिजेत. कारण की एवढ्या कुंभकर्णासारख्या झोपेत असलेल्या सरकारला डफड्या डफड्यानं आता उठतीन का नाही काय याची बी आम्हाला शंकाच आहे. म्हणून आम्ही हे डफडे बजाव आंदोलन केलं.